जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर म्हटलं आज काहीतरी नवीन रेसिपी बनवूया जी की हेल्दी पण असेल आणि टेस्टी पण असेल. तर आज मी रियांसाठी बनवतीये काकडीचे आयते. त्याला बऱ्याच ठिकाणी काकडीचे धिरडे म्हणतात किंवा काकडीचे चिला किंवा काकडीचे पोळे अशी बरीच नावं आहेत त्याला. प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी आहे. तुम्ही 1 वर्षाच्या वरच्या मुलांना हे देऊ शकता किंवा घरी असं नाश्त्याला पण तुम्ही बनवू शकता. तिखटाचं प्रमाण कमी जास्त केलं ना तर लहान मुलं किंवा मोठे घरचे खाऊ शकतात. पण मी आज रियांसाठी बनवते स्पेशली. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर हे काकडीचे आयते बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे एक काकडी बारीक किसून घेतली आहे. ही बघा, तुम्हाला अशी किसून घ्यायची आहे, ती ह्याच्यामध्ये ॲड करायची. एक बारीक चिरलेला कांदा आणि एक बारीक चिरलेली मिरची मी रियांसाठी बनवते, सो मी एकच बारीक चिरलेली मिरची घेते. जर तुम्हाला घरात मोठ्यांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही ना मसाला टाकू शकता किंवा मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण ना इथे मी 4 ते 5 चमचे गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. हे बघा, 4 ते 5 चमचे गव्हाचं पीठ ॲड केल्यानंतर मी इथे एक मोठा चमचा बेसन ॲड करते, जेणेकरून आपल्याला बाइंडिंग प्रॉपर होतं. 1 ते 2 चमचे बेसन देखील टाकूया आपण. त्याच्यानंतर बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद, अगदी थोडासा गरम मसाला, थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर अगदी चिमूटभर म्हणजे अर्धा चमचा पण अर्ध्या चमच्याला पण कमी अशी धना पावडर, थोडीशी जिरा पावडर आणि हे व्यवस्थित आता पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पहिले असंच हाताने मिक्स करून घ्यायचं, कारण काकडी आणि कांद्यामध्ये ऑलरेडी पाणी आहे आपल्या, सो त्याच्यामुळे मी आधी असंच मिक्स करून घेते आणि मग थोडं थोडं पाणी ॲड करूया. ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी थिक नको आहे, जशी की थालीपीठाला वगैरे असते, थोडीशी अशी ना पातळच ठेवायची आहे. आपण बेसनचा पोळा वगैरे कसा काढतो त्या टाईपमध्ये थोडी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. इथे मी मिरचीचा वापर केला. जर घरात मोठी माणसं खाणारी असतील तर तुम्ही मसाला टाकू शकता किंवा मिरचीचं प्रमाण वाढवू शकता जर तुमच्या मुलांना जास्त तिखट हवं असेल तर, पण मी इथे कमी घेतली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे बारीक चिरलेली. तर आपले हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झाले, गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत बिलकुल पण. हे बघा, ही कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. तर आता आपण ना ह्याचे काढून घेऊया मस्त काकडीचे आयते. पीठ 10 मिनिटं बाजूला ठेवूया, तोपर्यंत पॅन गरम करून घेऊया आपण.
तर इथे मी डोशाचा पॅन घेतला, आपला नॉर्मल तवा घेतला तरी पण चालेल. आणि ह्याच्यावर असं सगळं ना ब्रशच्या सहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे. इथे तुपाचा वापर केला तर अतिउत्तम, तूप बटर काहीही तुम्ही लावू शकता. तर हे बघा, मी मस्त असं लावून घेतलंय तेल. आणि आता आपण जे बॅटर केलेलं ना ते टाकायचं. टाकताना थोडीशी फ्लेम हाय ठेवायची. हे बघा, आणि मस्त असं पसरून घ्यायचं आहे, जास्त जाड ठेवायचं नाहीये, असं पातळ पातळ स्प्रेड करायचं राऊंडमध्ये, जेणेकरून ते कच्चं राहणार नाही. आणि आता टाकल्यावर मात्र गॅस बारीक करायचा हां. आणि बारीक गॅसवर मस्त एका बाजूने शेकलं की दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे आपल्याला. 3-4 मिनिटं तरी आरामात लागतील याला शेकायला. तर एका बाजूने झालेलं आहे आपलं हे शेकून. हे बघा, चिटकत वगैरे बिलकुल पण नाही. वाव. आणि मुलं आवडीने खातात आणि नवीन नवीन रोज काहीतरी त्यांना पण जरा बरं वाटतं. सो इथे आता आपल्याला फुल गॅस करायचं आहे आणि शेकून घेऊया थोडंसं. जर तुमच्या मुलांना क्रिस्पी आवडत असेल तर गॅस बारीक ठेवायचा आणि गॅसवर 5 मिनिटं ठेवून द्यायचं. छान असं क्रिस्पी टेक्स्चर येऊन जातं त्याला. हे बघा, मस्त कसलं छान आणि सुगंध पण इतका छान सुटलाय. मुलं असं काकडी वगैरे खाणं तर बिलकुल शक्यच नाहीये. माझा रियान तर असा चावतो चावतो आणि थुकून देतो काकडी. आता ह्याच्यातून तर किसलाय म्हणजे काढू शकत नाही. बघूया कसा खातोय तो आता. तर हा झालेला आहे आपला रेडी. सो आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. आणि बघा ना कसलं सॉफ्ट टेक्स्चर आलंय यार. वाव, हे बघा. तर आता बाकीचे पण आपण असेच रेडी करून घेऊया. कन्सिस्टन्सी थोडीशी ना पातळच ठेवायची, जेणेकरून ते पटकन स्प्रेड होतं आणि जास्त जाड नाही ठेवायचं, शिजत नाही पटकन. वाव, तर आपले मस्त काकडीचे आयते रेडी आहेत. सो सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी मस्त असे सॉफ्ट आणि क्रिस्पी आपले काकडीचे आयते रेडी आहेत, बघू शकता. हे बघा, मी बारीक गॅसवर ठेवून ना छान असे क्रिस्पी करून घेतलेत, because रियानला क्रिस्पी जास्त आवडतात. आणि वेगवेगळ्या साईजमध्ये देखील काढलेत, थोडेसे लहान थोडेसे मोठे असे. हे बघा, वाव. दहीसोबत खाऊ शकता किंवा कोणत्याही भाजीसोबत किंवा केचप मेयोनीसोबत खाऊ शकता तुम्ही. तर मंडळी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि घरी ट्राय करून बघा. 1 वर्षाच्या वरच्या मुलांना खूप आवडीने खातात आणि हेल्दी पण आहे खूप. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा. तर हे बघा, मस्त असा रियान खात बसलेला आहे. रियू कसं आहे? छान आहे, आवडलं तुला? चला, रियानला आवडलं म्हणजे चांगलं झालं असेल. माझा आज उपवास आहे त्यामुळे मी खाऊ शकत नाहीये.